त्यामुळे आम्ही जाहीररित्या सांगतो, ह्यावेळेस आम्ही विशालदादा पाटील यांचं काम करणार नाही व संजय काका पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना निवडून आणण्यासाठी मोलाचे योगदान देणार आहोत. अध्यक्ष विक्रम फाउंडेशन जत. आज रोजी मी चालू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांचा प्रचार न करण्याचा निर्णय घेत आहे. आमचे नेते सन्माननीय विक्रमसिंहदादा सावंत यांच्या विरोधात कटकारस्थान करणे, जिल्हा बँकेच्या वेळेला त्यांच्या विरोधात कटकारस्थान करून दादांच्या पराभवास कारणीभूत असलेल्या लोकांच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार नाही. तसेच जत तालुक्यामध्ये आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांची ताकद सर्वश्रुत आहे, तरी देखील इथं समांतर सत्तास्थान निर्माण करण्याचा प्रयत्न अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्याकडून वारंवार होत गेलेला आहे. त्यामुळे आज रोजी आम्ही विशालदादा पाटील यांचं काम न करण्याचा निर्णय घेत आहे. तसेच आघाडीचे उमेदवार माननीय चंद्रहार पाटील यांच्या निवडून येण्याच्या क्षमतेविषयी आम्हाला शंका उत्पन्न होत आहे. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या पाठी पाठीमागं खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय आज रोजी घेत आहोत. आज रोजी दादाने जरी मोठ्या मनानं त्यांना माफ केलं असेल तरी आमच्या मनातून जिल्हा बँकेला झालेल्या पराभवाचे सल कमी झालेले नाही. त्यामुळे आम्ही जाहीररित्या सांगतो, दादा एक वेळ आम्हाला माफ करा, पण ह्या वेळेस आम्ही विशालदादा पाटील यांचं काम करणार नाही व संजय काका पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना निवडून आणण्यासाठी मोलाचे योगदान देणार आहोत. बाळासाहेब कदम हे आमचे कालही नेते होते, आजही आहेत, उद्याही ने उद्याही ते आमचे नेते राहतील.